अहो लय भारी, लय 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 भारी.
बरोबर मळ्यात, बरोबर. रेडी? मळ्यात गेल्या का स्वामी? नाही गेल्या? तुम्ही गेले हो?
नाही नाही.
नाही, सारखं बरं इकडं या इकडं. आता आपण दोघं मिळून आहे. ह्यांच्याकडे लक्ष द्या, मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांचा सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी. रेडी? तळ्यात. तुम्ही राहता कुठं म्हटले?
नाजरे.
नाजरे. रेडी? तळ्यात. या. तुम्हाला म्हणलं होतं की तुमचाच कार्यक्रम काय आलाय मी. एक स्वामी गेल्या, आता दुसऱ्या घालू. ओके, रेडी वहिनी? स्वामी वहिनी, तुम्ही त्यांच्याबरोबरच राहता? बरं, आणि हे कुठं राहतात?
नाजरे.
तुमचे हे कुठं राहतात?
नाजरेच.
अच्छा, तिकडे मिळून राहता. रेडी? मळ्यात. लक्ष द्या. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. या या, गेलेले या. मला चक्कर यायला लागली. सकाळी मिसळ खाल्ली, अजून काहीच नाही. हे काय चिवडा बिवडा हाणते ते मध्ये मध्ये. हा ना, पण मला काही खाता येत नाही. फुले वहिनी, तुमचं लग्न कसं झालं?
Love marriage.
ते वाटलं मला, म्हणूनच तुमच्यापाशी आले. तुझे देखा तो ये जाना सनम. कुठं ओळख झाली होती?
कॉलेजमध्ये.
अच्छा, कॉलेजमध्ये तुम्ही हे करायला जात होते ना, शिकायला जात होते. हां बरं, मग ओळख कॉलेजमध्ये झाली. पहिलं प्रपोज कोणी केलं?
त्यानं.
त्यानं केलं. काय म्हणला तो? काय म्हटलं काय नेमकं ते?
काय नाही.
फुलांच्या घरी फुले येतात का म्हणले? हा. काय म्हणले काय वहिनी? आज मुलाखतच घेऊया तुमची. हा, किती वर्ष झाले लग्नाला?
8 वर्ष.
काय प्रगती?
आणि 2 मुलगी 1 मुलगा.
फोटोवाले दादा, त्यांना मी म्हणलं 8 वर्षात लव्ह मॅरेज केलं, काय प्रगती केली? 2 मुलगी आणि 1 मुलगा. वा, तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
अभिनंदन.
हा, झालेली पुन्हा कोणी सांभाळायची हवी का पतसंस्थेला सोडायची काय? काय म्हटले ते नेमकं?
कोणी?
ज्यांना 3 मुलं झाली ना ते काय म्हणले?
काय?
प्रपोज कसं केलं?
हो,
या या या, प्रपोज कसं केलं?
कसं नाही, क्लासमध्येच केलं.
तेच काय म्हणले हो, तेच महत्वाचं आहे.
तेच ना, काय म्हणतात ते प्रपोज करताना.
आता हा का हे म्हणलं, आता लव्ह मॅरेजच्या वेळेस भांडी घासायला येते का त्यांनी?
I love you म्हणले. ते तू म्हणले, तुला आवडतो का मी म्हणलं.
म्हणले तुम्ही आवडते का म्हणले, ते आवडते का म्हणले. हा, दोघं मिळून काय म्हणले?
Okay, okay, I love you.
Okay, लगेच झालं?
हा, दोघांकडनं होतं.
हा, लग्न कधी झालं, किती साली?
2017.
17. आणि ते प्रगती ते किती साली? 18ला. हा, वर्षातच झाली प्रगती. वा वा, छान छान. पोरग बी रडायला लागलं तुमचं. बरं आहे ना सगळं आता?
एकदम मस्त.
ते काय करता?
बिझनेस आहे.
बरं, आता तुम्ही आऊट होणार आहेत हे सांगतो तुम्हाला. ओके?
नाही नाही नाही,
बरं बरं, असू द्या. हा, जर समजा तुम्हाला मी म्हटलं वहिनी आऊट झाले, झाले का?
नाही झाले.
नाही झाले, बरोबर ना? तळ्या झालता सत्यनारायण, लंगरच तुटायचं बाकी होता, नाहीतर ह्यांचं जागरण गोंधळ घातलं होतं मी आता. साईराम रेडी? मळ्यात तळ्यात टेन्शन नका घेऊ. रेडी? तळ्यात चलो रेडी. आऊट झालेले घालव रे बाळा. मळ्यात सह्याद्री मळ्यात जावा तस्लीम जाऊ द्या कड कडन. वा जी वहिनी रेडी का? साडी भारी आहे बरं का. तळ्यात तळ्यात म्हटलंय, तळ्यात. मी फक्त बाजूला जाऊन एवढंच म्हणलं साडी चांगली आहे. म्हणजे जेवढे पुरुष आहेत का त्यांना सांगतो, घरी गेल्यावर ती बिचारी कशी बी गाऊन मध्ये नाही का ईडी रंबा दिसू द्या, वाह काय दिसते म्हणायचं. ते बिचारा मोबाईल सुद्धा पुढे बघत नाही तुमचा बघा का नाही रे पाक्या, फक्त तारीफ करायचं आहे का नाही. वहिनी समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तर काय करणार?
काय नाही घालणार, साडी मिळाली तर.
आणि फ्रीज मिळालं तर का डोक्यावर घेणार का?
फ्रीज मिळाले तर काय घरी नेणार.
आणि बाकीचे काही काय नेणार आहेत? घरीच नेणार हो. तुम्हाला काय वाटेल?
आनंद होईल.
आनंद होईल. रेडी? तळ्यात या, झाला आनंद तुमचा. बाई काय आडनाव आहे म्हणलं वहिनी? इकडे इकडे या की तुम्ही इकडं, मला जागा द्या. हा, तुम्हाला फ्रीज मिळाला तर यस यस.
घरी घेऊन जायचं.
कसे आहात तुम्ही? तुमचं कसं झालंय?
Arrange marriage.
Arrange marriage झालंय. साहेबांचं
साहेबांचं कसं ते बाहेर आहेत आता.
जेवण झालंय का? कुठं?
बेंगलोर.
तिकडं तर ड्रायव्हर आहेत का? काय करतात आहे?
ड्रायव्हर आहेत.
ते कळलंच मला, मला एवढा एवढा लांब बिचारा का गेला बिचारीला सोडून. ड्रायव्हर आहेत, आला अंदाज मला. रेडी? तळ्यात चलो रेडी. मळ्यात मळ्यात रेडी. मळ्यात फुले वहिनी खड खडन जावा खाली. त्यांची प्रगती दोन मुलं आणि एक मुलगी. ऐका ना वहिनी, हो काय नाही, टाटा. चप्पल घ्यायची. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा खाली अशाच, जीवाला ताप नको. अजून कोण आउट झालं? सह्याद्री तुम्ही गेले? इमानदार आहे, जा. सुया घे, पोत घे. हा, हे तर पुढे या की. वहिनी, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर हे दुधाची मशीन न्या. तिची जे ढास मारायला भारी आहे माहिती आहे का? ह्यातच औषध टाकायचं, अख्ख्या गलीतली धुरे मासे मरून जाते. तुमचं कसं लग्न झालं?
आमचं अरेंज विथ लव.
आधी लव झालं का मग अरेंज झालं?
दोन्ही पण.
आणि पोरं ती कधी झाली? बरं, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं,
घेऊन जाणार घरी, घेऊन जाणार घरी.
घरी घेऊन जाणार. बरं, साहेब साहेब काय करतात?
वेटरनरी डॉक्टर आहे.
कळलं का तुम्हाला? कळलं का नाही? कसले डॉक्टर आहे?
वेटरनरी म्हणजे जनावराचे डॉक्टर.
मग तसं म्हणा की. इंग्लिश हल्ली सरळ सरळ म्हणावं का नाही जनावराचा डॉक्टर ते वेटरनरी बिटर तुम्हाला कळलं होतं का? आयुष्यभर मला बी कळलं नव्हतं. माणसाचा डॉक्टर, जनावराचा डॉक्टर असं असतंय की आता गावाकडे जनावर डॉक्टर. बरं, इंग्रजी चांगलं बोलता तुम्ही, काय काय असं ना. परत एक गाणं मग म्हटलं तसं एक गाणं म्हणा, तुम्हाला बक्षीस द्यायचं. काही गाणं म्हणा.
अरे ए, अरे ए, क्या बोलती तू? अरे क्या मैं बोलूं? सुन सुना आती क्या खंडाला क्या करे आती क्या खंडाला, नाचेंगे, गाएंगे, फिरेंगे, ऐश करेंगे और क्या.
ए, मराठी मराठी म्हणा, हे हिंदी नको. जनावरांचे डॉक्टर आहेत बरं का याचे मिस्टर. वहिनी चुकून इंजेक्शन वगैरे देत नाहीत ना घरी? नाही ना? मग कसं व्हावं असलं काही केल्यावर कसं व्हायचं? मराठी म्हणा, मराठी.
जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू बोलायला.
ए, आवड मला ज्याची मी त्यालाच आलेलं.
तुझ्या ग मैनाला आता मी म्हणाल.
शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, जव लागली डोलायला. जनावरांचे डॉक्टर आहेत त्यांचे मिस्टर. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, हा जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
काय म्हणावं बिचारीला, खरंच ज्यांच्या कोणाशी झाले त्याचं कल्याणच झालं बरं का. बाकीचं डोंबवली होऊ द्या, पण यांना फायनलला घ्या बरं का. बरं का जाताना यस तुम्ही फायनलला गेले. रेडी? तळ्यात नाही चालेल. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात, चल रेडी. मळ्यात हे काय काळूबाईचं नाव आहे. तळ्यात तळ्यात, चल रेडी. तर ते गेले. हेने हेने हाणली की उडी टोणूक दिशी.
लगे तळ्यात.
हे हे काय ह्यांच्या मशनी करायला कानाच्या गेले हो. या रेडी. मळ्यात काय आलं?
मळ्यातच आहे की.
हा का मळ्यात. रेडी. तळ्यात. कसलं भांडकुदळ तो तुम्ही. हा तळ्यात जावा. गेली की बिचारी. अरे ते बेंगलोरला गेलेत ना, तुम्ही का जायचं नाही जात? अ वहिनी लय वाईट वाटलं तुमच्यामुळे गेल्या तिथे, माहिती आहे का?
माझ्यामुळे कसं?
ते तुमच्याकडे बघत होत्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही पडू नका, टेम्पो पलटी होईल, लय घाण दिसल. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी. तळ्यात. गेली बिचारी. वहिनी रोज नवरा बायको मिळून तासभर असं करत जावा, वजनात फरकच पडतंय बघा, थोडा सुद्धा नाही. येस, तुमचं बी लव्ह मॅरेज आहे ना?
हा.
मला कसं कळलं बरं?
आता ते नाव घेतलं नाही का?
नाव घेतलं का लव्ह मॅरेज आहे?
लवर कोण बोलणार? गर्लफ्रेंडच बोलेल ना.
आणि लग्न झालेली काय म्हणते ती?
नाही माहिती.
नाही माहिती? तुमचं झालंय ना? मग ते लवर म्हणलं की तुम्ही.
अहो लव्ह मॅरेज झालंय ना.
कशी ओळख झाली?
ते नाही का कॉलेजला आले होते, मग रिचार्ज करायला गेले मोबाईल.
त्यांचा रिचार्ज होऊन ओळखलेला कार्यक्रम आहे. कसं काय बरं मला नाही कळलं. म्हणजे तुम्ही कॉलेजला होते पुढं?
हा. मग मोबाईल मधला रिचार्ज संपला होता, मग रिचार्ज करायला गेले होते.
तिथे गेले रिचार्ज करायला. त्यांचं दुकान आहे का मोबाईलचं?
हो.
हा, मग पुन्हा?
मग रिचार्ज पैसे दिले ना, आलाच नाही. मग हा.
मग त्यांनी नंबर दिला तुम्हाला. हायला डोमचाच आहे माणूस, भारी आहे का नाही? हायला कुठेही काय होऊ शकते. हा पुढं?
मग पुढे काय रिचार्ज आला नाही म्हणून मी कॉल केला, भांडले त्याला.
भांडले त्यांना. हा, त्यांना म्हणावं चांगलं वाटतं जरा. हा.
हा, त्यांना.
हा ना, ते बिगर हुंड्याचं आणलंय पण त्यांना म्हणा. हा ना, हुंड्यातनं आणल्यावर माणूस जरा म्हणतं तरी. हा, मग त्यांना त्यांना भांडले मग?
हा, त्यांना भांडले.
मग रिचार्ज केला पुन्हा त्यांनी?
नाही, नंतर मग सिम कार्ड चेंज केलं.
आमच्या गावात रिचार्ज केवढाच होता? केवढाच रिचार्ज होता असा?
ते काय असेल ते 150-200 रुपये.
म्हणजे सिम कार्डच बदललं बाईनं. हा हा, पुढं?
मग पुढे काय, मग ते सिम कार्डला थंब मॅच होत नव्हतं. मग त्यांनी हातात हात घेतला.
आईच्या वाट्यावर नारळ फोडला. हा, मग त्यांनी हा या छ्या, छ्या. बंदूक आणा मला. ते जनावराचे डॉक्टर माणसाला इंजेक्शन देतील का? मला घ्यावंच वाटायला लागले आता, लयच वैताग आला, काय अवघड आहे. हा, त्यांनी मग थंब मॅच होईना गेला. हा, मग काय केलं?
मग असा हात धरला, मग ते थंब मॅच केलं.
थंब मॅच झालं, पुन्हा?
मग मी त्याच्याकडे बघितलं, त्यानं माझ्याकडे बघितलं.
त्यांनी तुमच्याकडे बघितलं, मी आता रोज भंगारवाला त्याकडे बघतोय, काहीच होईना गेलंय. हा रोज भंगारवाल्याकडेच बघतो तरी काय होईना गेलं. हे दोघे एकाच वेळ तरी काय ना. पुढं?
अहो, ते सिम कार्ड चालू झालं नाही. परत दुकानात गेले, परत त्यांना भांडले, परत मग काय नाही, मग ते
मग पुन्हा त्यांनी थंब धरायला लावलं.
नाही, परत रिचार्ज केला. मग नंतर मला टेक्स्ट मेसेज केला, I love you.
Text message केला का टेक्स्ट मेसेज केला?
तेच ते तेच I love you म्हणून केलं. मग मी नंतर बघायच्या अगोदरच डिलीट केला. मग परत मी दुकानात आले, मी विचारलं मेसेज काय केलता? मग ते म्हणलं मी नाही केला. दाखव म्हणलं तुझा मोबाईल. मग बघितला, मग I love you होतं. मी म्हणलं I love you to.
आईच्या गावात रिचार्ज होईना म्हणून बिचारीने रिचार्ज वाला नवराच करून घेतला. उद्या सकाळी मला इन्स्टाला लव्ह स्टोरी पाहिजे, मधलं जे ह्यांच्याबद्दल बोललं ते कट मारून मला सकाळीच पाहिजे. दोन दोन उद्या सकाळीच लव्ह मॅरेज तुमचं इंस्टाग्रामवर. बरं, किती वर्ष झाली?
सहावं चालू आहे.
प्रगती काय येत?
मी जॉब करते, तो पण जॉब करतो, मुलगा.
एक मुलगा, प्रगतीमध्ये एक मुलगा पण झालेला आहे. बरं, मग ते दुकान ऐकलं का त्यांनी?
नाही नाही, आहे की.
मग जॉब काय करतात आहे?
आदर्श पत संस्थेमध्ये तो.
बरं, ते बी जॉबला आहेत आणि दुकान सोडून बिचारीनं दुकानच बंद करायला लावलं नवऱ्याला. रेडी? आता तुमचा नंबर आहे. तळ्यात, चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला जाऊन या स्वामी. मळ्यात गेलेलं पाठवलं मला पटपट. तळ्यात साईराम, तळ्यात. चला बसून घ्या. नाही गेले की. हा, मळ्यात, मळ्यात.
काय पाया पडता देवाच्या? हा, या इकडं. एकदा बघ, नाही तर सगळ्याच गेले. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या बसून. हा, चलो रेडी. तुम्ही पडणार आहेत. मळ्यात मळ्यात, हा मळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. या बसून घ्या. सर धन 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 घालवतो आता. हा, अरे तुम्ही कुठं होते इतक्या वेळ? इथंच होते. जायचं की घरी मग. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
ओ मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार पे चल जाना, मुश्किल है प्यारे जरा बच के जाना। हे मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, हे बचना हसीनो मैं आ गया.